हॅलो स्टुडंट्स, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. Students, इंग्लिशचा पेपर लवकरच होणार आहे. दहावी बोर्डचे विद्यार्थी अभ्यास करत आहेत, खूप मेहनत घेत आहेत, परंतु इंग्रजी या विषयाची प्रश्नपत्रिका सोडवत असताना मात्र त्यांना अनेक प्रॉब्लेम्स समोर असतात. जसं की सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो, प्रश्नपत्रिका खूपच मोठी असते आणि त्या मानाने तो तीन तासात कसा सोडवावा हे विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी जमत नाही. तर मुलांनो, तुमच्यासाठी मी महत्त्वाचा हा मुद्दा लक्षात घेऊन टाईम मॅनेजमेंट म्हणजेच वेळेचं वेळेचं नियोजन आपण कसं केलं पाहिजे, जेणेकरून आपला पेपर जो आहे तो वेळेपूर्वी संपवता आला पाहिजे आपल्याला, म्हणजे आपल्याला पेपरचं पुन्हा चेकिंग आणि रिचेकिंग करता येईल. तर स्टुडंट, आज तुम्हाला मी तुमचा इंग्रजी विषयाचा तीन तासाचा पेपर कोणत्या पद्धतीने तुम्ही सोडवायचा आहे, तो किती मिनिटामध्ये सोडवायचा आहे, कोणत्या प्रश्नाला किती वेळ द्यायचा आहे, या सर्व गोष्टींचं इत्यंभूत नियोजन मी तुम्हाला सेक्शन वाईज देणार आहे. त्याचप्रमाणे घड्याळी तासाप्रमाणे आपला प्रत्येक प्रश्न केव्हा संपायला हवा हेही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि एवढंच नाही तर तुम्ही म्हणाल एवढं सगळं टाईम टाईम टाईमनुसार कोण पाठ करून ठेवेल काय नाही, तर त्यासाठी तुमचा प्रत्येक क्वेश्चन अंदाजे सरासरी किती वाजता संपायला पाहिजे या सर्व गोष्टींचं नियोजन त्याच पद्धतीनं कुणाला एखादा क्वेश्चन हार्ड जात असेल, कुणाला दुसराच क्वेश्चन हार्ड जात असेल, तर मग त्यासाठी नेमकं कसा वेळ द्यायला हवा आपण, या सर्व बारीकसारीक गोष्टीसुद्धा मी तुम्हाला आजच्या ह्या नियोजनामध्ये सांगणार आहे. सो स्टुडंट्स, नियोजन बारकाईनं समजून घ्या आणि तुम्हाला कोणता सब्जेक्ट हार्ड जातो त्याप्रमाणे तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे नियोजन करा, जेणेकरून की इंग्रजीसारखा विषय पहा एकोणीस ते वीस पानाची प्रश्नपत्रिका असते, त्यामुळे विद्यार्थी बरेचसे तर एवढी मोठी प्रश्नपत्रिका पाहूनच गोंधळून जातात आणि मग ते कधी पूर्ण होणार असं टेन्शन येतं. तर स्टुडंट्स, टेन्शन घेण्याची अजिबात गरज नाही. तर टेन्शन न घेता तुमची प्रश्नपत्रिका दहा मिनिटं अगोदर अगदी सहज आणि आरामात कशा पद्धतीनं सोडवता येऊ शकते. बेस्ट स्टुडंट्स जे आहेत तर ते ऑरसहित सुद्धा तीन तासात प्रश्नपत्रिका कशी सोडवू शकतात हे सुद्धा मी तुम्हाला आज या नियोजनामध्ये सांगणार आहे. सो स्टुडंट्स, चला बघूया की कशा पद्धतीनं आपल्याला नियोजन करायचं आहे.
पहा स्टुडंट्स, तुम्हाला तर माहिती आहेच सर्वांनाच की आपली प्रश्नपत्रिका जी आहे तर ती ऐंशी गुणांची असते. लेखी प्रश्नपत्रिका ही ऐंशी गुणाची असते आणि स्टुडंट्स त्यासाठी तुम्हाला तीन तासाचा वेळ दिलेला असतो. त्याचबरोबर तुम्ही सध्या नवीन वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट्स पाहत असाल, त्यामध्ये तुम्हाला वीस मिनिटांचा वेळ हा एक्स्ट्रा मिळणार आहे, लक्षात घ्या. हा कसा, तर त्याचे व्हिडिओ आपले आहेत, अपडेट्स मी तुम्हाला वेळोवेळी दिलेले आहेत की हे वीस मिनिटं एक्स्ट्राचे आपल्याला कसे मिळणार आहेत. तर पुन्हा एकदा सांगते, दहा मिनिटं, अकराच्या अगोदरचे दहा मिनिटं हे तुम्हाला पेपर वाचनासाठी मिळणार आहेत आणि तुमचे तीन तास संपल्याच्या नंतरचा दहा मिनिटाचा वेळ हा बोर्डाने तुम्हाला वाढवून दिलेला आहे, जेणेकरून तुमच्या प्रश्नपत्रिका व्यवस्थित लिहिणं व्हावं. तर अशा पद्धतीनं तुम्हाला वीस मिनिटांचा वेळ, बघा वीस मिनिटांचा वेळ म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे स्टुडंट्स. सो ही तुमच्यासाठी एक अपॉर्च्युनिटी आहे की वीस मिनिटाचा एक्स्ट्रा टाईम पण तुमच्याकडे आहे. हा वीस मिनिटाचा एक्स्ट्रा टाईम आपण कशा पद्धतीनं उपयोगात आणणार आहोत तेही मी तुम्हाला महत्त्वाच्या पॉईंट्समध्ये सांगणारच आहे. म्हणून व्हिडिओ अजिबात म्हणजे अजिबात पुढे मागे करू नका, अगदी पॉईंट अँड पॉईंट तुम्ही नीट ऐकायचा आहे, कारण तुम्हाला त्यानुसार तुमचं स्वतःचं असं थोडंफार बदल केलेलं नियोजन तुमचं तुम्हाला करता येईल. तर बघा हे तीन तासाचं आणि प्लस हे वीस मिनिट एक्स्ट्रा. आता या पद्धतीनं आपण जर मिनिट काढले तर एकशे ऐंशी मिनिट आपल्याकडे असतात, म्हणजे एका तासामध्ये साठ मिनिट, याप्रमाणे एकशे ऐंशी मिनिट तीन तासाचे होतील आणि प्लस हा ट्वेंटी मिनिटचा आपला एक्स्ट्रा टाईम. अशा पद्धतीनं आपल्याला साधारणतः तीन तास वीस मिनिटांचा वेळ आपल्याला मिळणार आहे. आता बघा स्टुडंट्स, महत्त्वाची गोष्ट ही, हा फॉर्म्युला मी तुम्हाला देते, हा फॉर्म्युला तुम्हाला कोणत्याही सब्जेक्टसाठी वापरता येईल. बघा जनरली सरासरी तुम्हाला या पद्धतीनं नियोजन करायचं असतं टाईमचं. एका मार्कासाठी तुम्हाला दोन मिनिटांचा वेळ द्यायचा असतो. बघा एक मार्काचा क्वेश्चन असेल तर तुम्हाला दोन मिनिटं लागतील वाचणे आणि त्याबरोबर तो पॉईंट लिहिणे, यासाठी दोन मिनिटाचा वेळ. सरासरी हे सूत्र लक्षात ठेवा कोणत्याही विषयासाठी. यानुसार तुम्ही सगळ्या सब्जेक्टचं नियोजनसुद्धा करू शकता. आता मग जर ऐंशी मार्काचा आपला पेपर आहे तर त्यासाठी प्रत्येक मार्कला दोन मिनटं याप्रमाणे ऐंशी मार्काचं नियोजन केलं तर स्टुडंट्स आपल्याला एकशे साठ मिनिटं लागणार आहेत. या वेळेप्रमाणे दोन मिनिटाच्या वेळेप्रमाणे एकशे साठ मिनिटांचा वेळ आपल्याला लागणार आहे जर आपल्याला पूर्ण प्रश्नपत्रिका ऐंशी गुणाची सोडवायची असेल तर. आता स्टुडंट्स बघा, हे एकशे साठ मिनिटं जर आपण आपल्याकडे तीन तास आहेत म्हणजे एकशे साठ मिनिटं आहेत. सो ह्या एकशे साठमधून आपण जर एकशे वी एकशे साठ हे मायनस केले मिनिट्स तर आपल्याकडे वीस मिनिटं शिल्लक राहतात. म्हणजे पहा, जो तीन तासाचा वेळ आहे हा एकशे ऐंशी मिनिटांचा, त्याच्यामधून आपल्या नियोजनानुसार दोन दोन मिनिटं जर दिले तर एकशे साठ मिनिटं जर वजा केले तर आपल्याकडे तीन तासापैकी हे वीस मिनिटं शिल्लक राहतात. बघा, दिलेल्या मेन तीन तासापैकीच वीस मिनिटं शिल्लक राहतात. प्लस प्लस तुम्हाला इथे पुन्हा आणखी हे वीस मिनिटं आहेत, हे वीस मिनिटं तुमचे एक्स्ट्राचे आहेत आणि हे वीस मिनिटं तुमचे तीन तासातले मिळालेले आहेत. तर मग आता आपण कशा पद्धतीनं नियोजन करूया बघा स्टुडंट्स. आता आपण बघूया की तुम्हाला सेक्शन वाईज कशा पद्धतीनं वेळ द्यायचा आहे. तर स्टुडंट्स, आपली जी प्रश्नपत्रिका आहे तर ती प्रश्नपत्रिका बघा, ही आपल्याला सहा सेक्शनमध्ये इंग्रजी विषयाची आपली प्रश्नपत्रिका विभागलेली आहे. आता सेक्शननुसार किती वेळ द्यायचा असेल तो पहा. आधी आधी आपण पूर्ण हे वेळेचं मॅनेजमेंट बघूया आणि मग पुन्हा आणखी यात तुम्हाला कशा पद्धतीनं तुमचे स्वतःचे पॉईंट्स किंवा तुम्हाला स्वतःला हार्ड जाणारा एखादा क्वेश्चन त्यानुसार त्यात कसं वेगळं नियोजन करायचं तेही मी सांगणार आहे. आता बघा, ह्या दोन मिनिटाच्या ह्या सूत्रानुसार आपण हे नियोजन मी तुम्हाला इथे दिलेलं आहे. सेक्शननुसार किती किती वेळ द्यायचा बघा. आता सेक्शन फर्स्ट असतो आपला लँग्वेज स्टडीचा. ओके, आता लँग्वेज स्टडीचा क्वेश्चन असतो दहा मार्कांचा, त्याला दोन मिनिटानुसार वेळ दिला तर आपल्याला वीस मिनिटांचा वेळ लागेल. म्हणजे बघा, लँग्वेज स्टडीचा पहिला क्वेश्चन हा आपण पहिल्या वीस मिनिटात सोडवायला हवा. त्यानंतर टेक्स्च्युअल पॅसेज वीस मार्काचे असतात, दोन सीन पॅसेज हे वीस मार्काचे असतात. दोन मिनिटाच्या वेळेनुसार आपल्याला टेक्स्च्युअल दोन पॅसेज हे चाळीस मिनिटामध्ये सोडवायचे आहेत. आपल्या ह्या सूत्रानुसार एका मार्कला दोन मिनिट या सूत्रानुसार चाळीस मिनिटात सोडवावे लागतील. पोएट्री दहा मार्कासाठी आहे, त्यासाठी वीस मिनिटं लागतील. नॉन टेक्स्च्युअल पॅसेज आणि याच्यामध्ये समरी असते, याला असतात पंधरा गुण, तर पंधरा दोन्ही तीस या पद्धतीनं तुम्हाला तीस मिनिटांचा वेळ लागेल नॉन टेक्स्च्युअल पॅसेज सोडवण्यासाठी. त्याचबरोबर students writing skill, writing skill twenty मार्क्सचा आहे क्वेश्चन, ट्वेंटी इंटू टू म्हणजे फोर्टी मिनिट्स तुम्हाला इथे रायटिंग स्किलसाठी वेळ द्यावा लागेल. त्यानंतर स्टुडंट्स लास्ट सेक्शन असणार आहे तुमचा स्किल डेव्हलपमेंट म्हणजेच ट्रान्सलेशनचा. तर ट्रान्सलेशन हा पाच मार्काचाच क्वेश्चन आहे, तर पाच दोन्ही दहा या पद्धतीनं याला वेळ द्यावा लागेल तुम्हाला दहा मिनिटं. बघा स्टुडंट्स, याचं जर वेळेचं मॅनेजमेंट पाहिलं तर टोटल मिनटं तुमचे होतात बघा एकशे साठ मिनिटं, राईट. जे मी तुम्हाला इथे नियोजन दाखवलं होतं की एकशे साठ मिनिटं आपल्याला ह्या सूत्रानुसार लागणार आहेत. तर याच पद्धतीनं हे सेक्शन वाईज नियोजन असणार आहे तुमचं, म्हणजे प्रत्येक सेक्शन तुम्ही किती मिनिटामध्ये सोडवायला हवा हे तुम्हाला पाहायचं आहे इथं. स्टुडंट्स, तुम्ही म्हणाल मॅडम इथे तुम्ही दोन स्टार दिलेले आहेत, तर हे स्टार कशासाठी? तर पहा स्टुडंट, आता मी तुम्हाला सांगितलं की सेक्शन वाईज आपण हे या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे.
पण पहा, आता प्रत्येक क्वेश्चन खरंच इतक्या मिनिटामध्ये इतकं घड्याळ लावून आपण पाहू शकणार आहोत का, आहे ना? हा एक मोठा प्रश्न आहे, कारण प्रत्येक वीस मिनिटाला किंवा पंधरा मिनिटाला किती वेळेस घड्याळ पाहायचं आहे आपण. तर एक सरासरी हे नियोजन आहे, तितक्या मिनिटांना तुम्हाला पाहायची गरज नाही, पण सरासरी तुम्हाला समजायला पण हवं की आपण कोणत्या सेक्शनपर्यंत आलेलो आहोत, किती किती मिनिटं व्हायला हवीत किंवा आपला पेपर किती मिनिटात किती झालेला आहे, याचं नियोजन, याचा अंदाजा तुम्हाला लागणं गरजेचंच आहे स्टुडंट. तर त्यासाठी आता एक महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात घ्या. आता हे नियोजन तर अगदी करेक्टच आहे मिनिटानुसार. आता ह्याच्यामध्ये समजा एखाद्याला नॉन टेक्स्च्युअल आणि हा आता सर्वांना सरासरी हार्ड जातो क्वेश्चन आहे ना, याच्यामध्ये अनसीन पॅसेज असतो आणि एक समरी पण लिहायची असते. आता अनसीन पॅसेजला थोडासा नेहमीपेक्षा जास्त वेळ लागतो, म्हणून पहा मी इथे स्टार केलेला आहे, इथे पण स्टार केलं आहे, कारण रायटिंग स्किलचा क्वेश्चन पण तसे याच्यामध्ये चार बीट आहेत, ते पण पाच पाच मार्काचे आणि याचे आन्सरही आपल्याला मोठे लिहायचे आहेत. त्यामुळे पहा हे दोन बीट जे आहेत इथे तुम्हाला या नियोजनापेक्षा सुद्धा वेळ जास्त लागणार आहे. ओके, तर मग काय करायचं, तर पहा आपण इथे हे वीस मिनिटं आणि हे एक्स्ट्राचे वीस मिनिटं हे दोन्ही मिनिटं आहेत आपल्याकडे शिल्लक आहे ना. आपण दोन मिनिटाच्या वेळेनुसार एकशे साठ मिनिटाचं नियोजन जरी केलं, आता ह्या दोन क्वेश्चनला तर आपण म्हणतो आहोत की आपल्याला जास्त वेळ लागणार आहे, मग कुठून आणायचा हा वेळ, तर हे जे वीस वीस मिनिटं एक्स्ट्रा आपल्याकडे शिल्लक आहेत हा वेळ आपण यासाठी आता देऊ शकतो. कसा द्यायचा आहे तर पहा, नॉन टेक्स्च्युअल पॅसेजसाठी तीस मिनिटं लागणार आहेत, परंतु समजा तुम्हाला तो हार्ड असतो त्यामुळे थोडा वेळ लागेल, तर इथं तुम्ही दहा मिनिटं एक्स्ट्रा देऊ शकता, राईट. म्हणजे तीसच्या ऐवजी इथे तुम्ही चाळीस मिनिटं द्या, या वीसपैकी इथे दहा द्या. आता याच वीसपैकी तुम्ही पुन्हा रायटिंग स्किलसाठी पण दहा मिनिटाचा एक्स्ट्रा वेळ देऊ शकता. तुम्ही दहा मिनिटाचा देऊ शकता, पंधरा मिनिटाचा देऊ शकता. तो तुम्ही ठरवा की तुम्हाला किती वेळ द्यायचा आहे, किती वेळेत रायटिंग स्किल सुरू करायचं आहे, किती वेळेत ते संपलं पाहिजे. तर घड्याळमध्ये लक्ष ठेवून तुम्ही यानुसार याचं नियोजन करू शकता. आणखी वेळ आहे स्टुडंट्स तुम्हाला, मी प्रश्नपत्रिकासुद्धा इम्पॉर्टंट अपलोड केलेल्या आहेत, त्या जरूर पहा आणि ह्या टाईम मॅनेजमेंटनुसार तुम्ही त्यातली एकतरी प्रश्नपत्रिका जरूर सोडवून पहा, म्हणजे तुम्हाला पण नियोजन कळेल की आपलं सर्व प्रश्नपत्रिका जी आहे ती वेळेत पूर्ण होते आहे की नाही. तर स्टुडंट्स बघा, इथे दहा मिनटं आणि इथे दहा मिनटं असे वीस मिनटं जर दिले तर बघा आपल्याकडे चाळीस मिनटं शिल्लक आहेत. तर पैकी आपण वीस मिनिटं जर इथे लिखाणासाठी दिले तर अजून वीस मिनिटं आपल्याकडे शिल्लक राहतात. सो स्टुडंट आता बघा हे वीस इथं संपलेले आहेत. आता हे तुम्ही म्हणाल मॅडम आम्हाला हा बरा जातो, हा सोपा जातो, तर स्टुडंट तुम्ही तुम्हाला जो क्वेश्चन हार्ड जातो तिथे हे दहा मिनिटं एक्स्ट्राचे देऊ शकता. म्हणजे कुणाला नॉन टेक्स्च्युअलच्या ऐवजी टेक्स्च्युअल पॅसेज हार्ड जात असेल, तर समजा त्या ठिकाणी तुम्ही इथे चाळीसच्या ऐवजी पन्नास मिनिटं घ्या, म्हणजे इथले दहा मिनिटं तुम्ही ह्या दोन ठिकाणी न देता या ठिकाणी देऊ शकता. म्हणजे काय, तर तुम्हाला जो क्वेश्चन हार्ड जातो त्या ठिकाणी तुम्ही एक्स्ट्राचे हे दहा मिनिटं द्या. त्यासाठीच आपण असं नियोजन केलेलं आहे. आपल्याला वीस आणि प्लस सध्या बोर्डने आपल्याला वीस मिनिटं दिलेली आहेत एक्स्ट्राची, त्यामुळे अजून जास्त एक्स्ट्राची वीस मिनिटं आपल्याला मिळतात. त्यामुळे बघा, हे खूप व्यवस्थित नियोजन आहे. या पद्धतीनं जर गेलात तर पुन्हा वीस मिनिटं शिल्लक राहतात. या वीस मिनिटांचं आपण काय करायचं तर ते मी तुम्हाला थोड्या वेळानंतर सांगणारच आहे की ह्या वीस मिनिटाचं आपण काय नियोजन करायचं आहे. तर स्टुडंट्स, या पद्धतीनं सेक्शन वाईज आपण हे सर्व नियोजन करणार आहोत. आता बघा, ह्या सेक्शन वाईज जरी आपण नियोजन केलं तर नेमकं मग आपण वीस मिनिट चाळीस मिनिट हे जरी सर्व नियोजन दिलं तर नेमकं घड्याळी तासाप्रमाणे आपलं हे प्रश्नपत्रिका कशी सोडवायला हवी, आपण किती वेळेत किती बिट्स आपले झालेले पाहिजेत ते आपण बघूया. बघा, आता घड्याळी तासाप्रमाणे तुमचं हे जे नियोजन आहे ते मी तुम्हाला इथे दाखवायचा प्रयत्न करते. तर बघा स्टुडंट्स, आता घड्याळी तासाप्रमाणे आपल्याला हे नियोजन कसं करायचं. आता घड्याळी तास म्हणजे काय, तर तुमचा जो प्रश्नपत्रिका सोडवण्याचा अकरा ते दोनचा हा साधारण जो टाईम आहे तीन तासाचाच धरतोय आपण, तीन तास वीस मिनिट ॲक्च्युअल मिळतात, परंतु इथे दोन दहा मी लिहिलं नाही आहे, सो दोन दहापर्यंतचा तुमच्याकडे वेळ असणार आहे. तर ह्या साधारण घड्याळी तीन ते सव्वा तीन तासाचा जो वेळ आहे त्याचं नियोजन बघा. सेक्शन फर्स्ट जो आहे तो अकरा वाजता सुरू होईल तुमचा. आता पहा, सुरुवातीचे दहा मिनिट अगोदर तुम्हाला वाचनाला वेळ मिळेल. तो तुमचे जे वीस मिनिटं मी सांगितले एक्स्ट्राचे, तर त्यातल्या दहा मिनिटाचा वेळ बोर्डनंच दिलेला आहे आपल्याला. दहा पन्नासला पेपर तुमच्या हातात पडेल, तर तो दहा मिनिटाचा वेळ तुम्हाला वाचायला मिळेल. त्या वाचनामध्ये तुम्ही पॅसेज वाचून ठेवू शकता, पॅसेजची उत्तरं कुठे आहेत हे शोधून तुम्ही ठेवू शकता. म्हणजे तो दहा मिनिटाचा वेळ तुमच्या कामालाच येणार आहे. सो दहा मिनिटं तुम्ही तिथे घेऊ शकता नियोजनातले वीसपैकी. आणि म्हणजे दहा पन्नासला पेपर हातात पडेल, अकरा वाजता तुम्ही पेपर लिहायला सुरुवात कराल, सेक्शन फर्स्ट सुरू होईल. तर अकरा ते अकरा वीस आपल्या नियोजनानुसार अकरा ते अकरा वीसमध्ये तुमचं सेक्शन फर्स्ट पूर्ण व्हायला हवं आहे. बघा स्टुडंट्स, खरं पाहायला गेलं तर इथं वीस मिनिटंसुद्धा लागत नाहीत. मी तुम्हाला आणखी बेस्ट स्टुडंटसाठी वेगळं नियोजन सांगणार आहे सगळ्यात शेवटी, कारण त्यांचा पेपर हा यापेक्षा अजून खूप कमी वेळेत व्हायला हवा आहे. त्यांचे एक्स्ट्रा पण क्वेश्चन त्यांना सोडवायचे आहेत, तर ते कसे सोडवायचे तेही मी तुम्हाला यात सांगणार आहे. तर पहा, सेक्शन फर्स्ट अकरा ते अकरा वीसमध्ये इथला पाच एक मिनिटाचा वेळ तुम्ही आणखी सेक्शन सेकंडला देऊ शकता, कारण हा बीट लवकर संपतो. सेक्शन सेकंड आहे तो अकरा ते वीस ते बारा या वेळेमध्ये तुम्हाला सेक्शन सेकंड सोडवायचा आहे, म्हणजे टेक्स्च्युअल पॅसेज आहे, त्यामध्ये चाळीस मिनिटाचा वेळ जो आहे तो तुम्हाला लागणार आहे. अकरा वीसला हा प्रश्न सुरू होईल तर बारा वाजेपर्यंत तुमचा हा प्रश्न संपला पाहिजे. म्हणजे सेक्शन दोन म्हणजे बघा लँग्वेज स्टडी आणि दोन पॅसेज तुमचे संपायला हवेत.
बारा वाजता. त्यानंतर सेक्शन थर्ड सुरू होईल बारा ते बारा वीसमध्ये. फोर्थ सेक्शन जो असणार आहे तुमचा हा असेल नॉन टेक्स्च्युअल पॅसेजचा. यासाठी तुम्हाला तीस मिनिटाचा वेळ लागणार आहे. इथे तुम्ही पस्तीस चाळीस मिनिटं घेऊ शकता तुमच्या वेळेनुसार. तर बारा वीस ते बारा पन्नासच्या दरम्यान हा पेपर तुमचा संपेल. त्यासाठी मी इथे स्टार दिलेला आहे, कारण ह्या दोन्ही ठिकाणी तुम्ही एक्स्ट्राचा वेळ घेऊ शकता. सेक्शन फायमध्ये तुमचा बारा पन्नास ते दीड या वेळेमध्ये तुमचा सेक्शन फाईव्ह संपेल. सेक्शन फाईव्ह हा खूप मोठा सेक्शन आहे, रायटिंग स्किलचा सेक्शन आहे. सो तुम्ही इथे दहा एक मिनटं पंधरा एक मिनटं एक्स्ट्राचा वेळ तुम्ही घेऊ शकता. आपल्याकडे वीस आणि वीस असे चाळीस मिनिटं एक्स्ट्राचे आहेत. त्याचं नियोजन तुम्ही ह्या एक दोन क्वेश्चनमध्ये वेगळं करू शकता. तर मी माझ्या नियोजनानुसार सांगते आहे की बारा पन्नास ते दीडपर्यंत तुमचं सेक्शन फाईव्ह संपायलाच हवं. सेक्शन सिक्स जो आहे तो शेवटचा सेक्शन आहे पाच मार्कांचा ट्रान्सलेशनचा, तो फक्त दहा मिनिटात संपतो. तर एक दीड ते एक चाळीसपर्यंत हा सेक्शन तुमचा संपेल. बघा स्टुडंट्स, अकराला सुरू झालेला पेपर एक वाजून चाळीस मिनिटाला या नियोजनानुसार राईट संपतो. आता तुम्ही जर इथे दहा मिनिट इथे दहा मिनिटाचा वेळ जास्त दिलात तर बघा दोन वाजेपर्यंत तुमचा पेपर राईट संपतो. ओके, आता तुम्ही म्हणाल मॅडम हा दोनपर्यंत संपल्यावर मग बाकीच्या वेळेचं काय? तर आपल्याकडे वीस मिनिटं बोर्डने यावर्षी एक्स्ट्रा दिलेली आहेत. ती जर नसतील तर आपल्याला ह्या नियोजन वेगळं करावं लागेल, पाच पाच मिनिटं थोडं आधी संपवावं लागेल बीट्स, म्हणजे चेकिंगला वेळ मिळेल. पण इथे आपल्याकडे यावर्षी बोर्डनं वीस मिनिटं हे एक्स्ट्रा वीस मिनिटं आपल्याला दिलेली आहेत. तर ह्या एक्स्ट्रा मिनिटं आपल्याकडे अजून शिल्लक असणार आहेत. पेपर आपला दोनला जरी संपला तरीसुद्धा आपल्याकडे एक्स्ट्रा वेळ राहणार आहे. सो एक वाजून चाळीस मिनिटाला हा पेपर संपला, इथे इथे दहा मिनिटं जरी गेली तरी तुमचं एक वाजून साठ मिनिट म्हणजे दोन वाजता पेपर तुमचा बरोबर संपेल. त्यानंतर तुमच्याकडे एक्स्ट्राचा जो वेळ आहे जो दहा मिनिटांचा आहे, दोन दहा, तर तो दहा मिनिटाचा वेळ पुन्हा शिल्लक राहणार आहे. सो एक्स्ट्राचा पहिले वीस मिनिटाचा वेळ म्हणजे पहिले दहा मिनिटं, दहा पन्नासला पेपर दिलेला असेल त्यामुळे ते दहा मिनिटं आणि हा नंतरचा दहा मिनिटाचा वेळ, असे तुम्हाला वीस मिनिटं एक्स्ट्रा मिळालेले आहेत. मग आता ह्या वीस मिनिटं एक्स्ट्रा तुम्ही काय करणार आहात? तर स्टुडंट्स बघा, हा जो एक्स्ट्राचा वीस मिनिटाचा वेळ आहे, आता हा तुम्ही जर सुरुवातीला दहा मिनिटाचा गेलेला असेल, आता फक्त तुमच्याकडे शेवटचा दहा मिनिटाचा वेळ शिल्लक असेल, कारण पहिल्या दहा मिनिटात पेपर वाचनासाठी तुम्हाला पेपर दिलेला असेल आणि नंतरचे मग दहाच मिनिटं शिल्लक आहेत. तर दहा मिनिटामध्ये तुम्हाला चेकिंग करायची आहे. पुन्हा एकदा पाहून घ्या की कुठे तुमचं एखादं बीट लिहायचं राहिलं आहे का, आणि चेकिंग झाल्याच्यानंतर वेळ असेल तर तुम्ही त्या जे काही बीट्समध्ये एक एक लाईन तुम्ही ब्लँक सोडलेली असते तिथे तिथे तुम्ही लाईन्स मारून घेऊ शकता. आता स्टुडंट्स असं जरी व्यवस्थित लक्षात नाही राहिलं तर एक सरासरी ही एवढी गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा स्टुडंट्स की बघा, बारा वाजेपर्यंत दोन सेक्शन पूर्ण झाले पाहिजेत. ओके, एक साधारण टाईम लक्षात ठेवा. म्हणजे ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवायला सोप्या आहेत ह्या सर्व सरासरी लक्षात ठेवण्यापेक्षा. पण याच्यानुसार सुद्धा जर तुम्ही घरी प्रश्नपत्रिका सोडवल्यात तर तुम्हाला नक्कीच पंच्याण्णव प्लस तुम्ही मार्कांकडे जाऊ शकता, कारण तुमचा क्वेश्चन प्रश्नपत्रिका जर सर्व अटेम्प्ट असेल तर तुम्हाला निश्चित चांगले मार्क्स पडत असतात. ओके, सो तुम्हाला यावरच्या सर्व ह्या नियोजनानुसार तुम्हाला प्रश्नपत्रिका सोडवायचीच आहे, पण लक्षात ठेवण्यासाठी सरासरी ह्या तीन पॉईंट लक्षात ठेवा तुम्ही की बारा वाजेपर्यंत दोन सेक्शन पूर्ण झाले पाहिजेत, एक वाजेपर्यंत आपले चार सेक्शन पूर्ण झाले पाहिजेत, पावणे दोनपर्यंत आपला पूर्ण पेपर संपला पाहिजे. ओके स्टुडंट्स, एक सरासरी हे मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत. तुम्ही म्हणाल प्रत्येक वेळेस घड्याळ पाहणं पॉसिबल नाही होणार, पण एवढी पॉईंट जर लक्षात ठेवले तर एवढ्या वेळेस जरी घड्याळ पाहिलं सरासरी तर तुमच्या लक्षात येईल बारा वाजेपर्यंत दोन सेक्शन पूर्ण करा, एक वाजेपर्यंत चार सेक्शन पूर्ण करा आणि एक पंचेचाळीसपर्यंत तुमचा पूर्ण पेपर हा संपला पाहिजे. स्टुडंट्स, त्यानंतर मी तुम्हाला सांगणार होते की जे बेस्ट स्टुडंट आहेत, टॉपर लेवलचे आहेत, तर त्यांनी याच्यामध्ये काही वेगळं नियोजन करायचं का? तर येस स्टुडंट, तुम्हाला इथे वेगळं नियोजन कसं करायचं असेल म्हणजे तुम्हाला वेळ बाहेरचा एक्स्ट्राचा वेळ तुम्हाला मिळेल आणि त्यामध्ये जे एक्स्ट्राचे ऑरचे क्वेश्चन आहेत आपले ते तुम्हाला सोडवता येऊ शकतात. जर तुम्ही एक्स्ट्राचे क्वेश्चन सोडवले तर एखाद्या बीटमध्ये तुम्हाला कमी जास्त मार्क पडलेले असतील, चार पडलेले असतील आणि तुम्ही नंतर एखादं एक्स्ट्राचं बीट सोडवलेलं असेल त्याला जर पाच पडले तर पाच काउंटिंगमध्ये धरल्या जातात, त्यामुळे तिथे तुम्हाला एखाद दुसरा मार्क हा नक्कीच वाढू शकतो स्टुडंट्स. त्यामुळे जे टॉपरचे स्टुडंट्स आहेत ज्यांचं की फास्टमध्ये लिखाण होऊ शकतं तर त्यांनी नियोजन कशा पद्धतीनं करायचं आहे तेही मी तुम्हाला इथे सांगते. तर बघा, असे जर विद्यार्थी असतील तर त्यांनी काय करायचं आहे पहा, ह्या प्रत्येक सेक्शनमध्ये पहा, आता इथे चांगले खूप टॉपरचे विद्यार्थी जे आहेत त्यांचं प्रिपरेशन पूर्ण असेल तर त्यांना इथे दोन ठिकाणी आपण जे दहा दहा मिनिटाचा वेळ दिलेला आहे एक्स्ट्रा तो त्यांना लागणारच नाही स्टुडंट्स, कारण त्यांचा अभ्यास खूप रेडी असेल, त्यांना क्वेश्चन पाहिल्याबरोबर ते भरभर भरभर अटेम्प्ट करायला सुरुवात करतील आणि त्यांचं खूप फास्ट लिखाण होईल. त्याच पद्धतीनं हा पहिला सेक्शन जो आहे तिथे यांना वीस मिनिटं अजिबातच लागणार नाही, सो त्यांचा हा पण क्वेश्चन फास्ट होईल. सेक्शन सेकंड जो आहे, जे विद्यार्थी टॉपरचे आहेत त्यांना सर्व पॅसेज वगैरे त्यांची उत्तरं हे सर्व काही त्यांना जवळपास तोंडपाठ असतं, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना इथे सुद्धा वीस मिनिटं, इथे सेक्शन सेकंडला जो त्यांना चाळीस मिनिटाचा वेळ द्यायचा असतो तो त्यांनी चाळीस न देता तीस मिनिटात सुद्धा त्यांचा इथे पेपर जो आहे तो सेक्शन जो आहे सेकंड तो सोडवून होतो. म्हणजे बघा, इथे पाच मिनिट, इथे दहा मिनिट आणि हे पण दहा दहा मिनिट त्यांना लागणार नाहीत. म्हणजे पहा, ह्या सर्व प्रश्नांमधूनच बेस्ट स्टुडंटला पस्तीस एक मिनिटाचा वेळ हा एक्स्ट्राचा मिळतो. बघा, इथे दहा मिनिट, इथे दहा मिनिट, इथे दहा मिनिट सेक्शन सेकंडमध्ये आणि सेक्शन फर्स्टमध्ये पाच मिनिट, अशा पद्धतीनं पस्तीस मिनिटाचा वेळ हा चांगल्या विद्यार्थ्यांना, टॉपरच्या विद्यार्थ्यांना एक्स्ट्रा मिळतो. मग ह्या एक्स्ट्रा पस्तीस मिनिटाच्या वेळेमध्ये तुम्ही रायटिंग स्किलमधले ऑरचे जे क्वेश्चन आहेत ते एक एक ऑरचा क्वेश्चन तुम्ही शंभर टक्के सोडवू शकता स्टुडंट. आणि तीन तासामध्ये जे टॉपरचे स्टुडंट आहेत त्यांचा ऑर सहित पेपर पूर्ण होतो. सो स्टुडंट्स, या पद्धतीनं या वेळेचं नियोजन अशाच पद्धतीनं करा आणि तुम्ही तुमच्या प्रश्नपत्रिका परीक्षेला जाईपर्यंत जरूर सोडवा. म्हणजे तुम्हाला बिलकुल वेळेत कसा पेपर संपवावा हा प्रश्नच उरणार नाही. तर बिफोर वीस एक मिनटं, दहा एक मिनटं पेपर तुमचा नक्कीच संपेल. आणि हो, हा सर्व भाग जो आहे तो सर्व स्टुडंट्सला कळला पाहिजे. त्यासाठी तुमच्या बेस्ट फ्रेंडला, तुमच्या रिलेटिव्जला हा हे जे नियोजन आहे ते जरूर पाठवा. कारण जे मीडियम विद्यार्थी असतात तर त्यांना कसा पेपर लिहावा, किती वेळेत कसं लिहावं हे काहीच समजत नाही, तर त्यांना ह्या नियोजनाचा निश्चितच लाभ होऊ शकतो. हे नियोजन जे आहे ते तुम्ही एक दोन वेळेस लिहून काढलं तर तुमचं तुम्हालाही लक्षात येईल की किती वाजेपर्यंत आपला कोणता प्रश्न संपला पाहिजे. आणि त्यानुसार घड्याळी वेळ लावून मी दोन प्रश्न अतिशय महत्त्वाचे असे दोन प्रश्नपत्रिका अपलोड केलेल्या आहेत, त्या पहा आणि त्यानुसार या नियोजनानुसार त्या जरूर सोडवून पहा. सो स्टुडंट्स, तुम्हाला सर्व वेळेचं नियोजन आवडलंच असेल. परीक्षा येत आहे, त्या सर्वांसाठी सर्वांना ऑल the best. Video आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा, कमेंट करा आणि तुम्हाला वेळेचं नियोजन कसं वाटलं तेही कमेंट करून नक्की सांगा. यामध्ये जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता आणि तुम्ही नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण सात तारखेपर्यंत तर अतिशय महत्त्वाचे असे सर्व आणि हो खूप महत्त्वाची सूचना म्हणजे प्रश्न येणारे जे तुमचे प्रश्नपत्रिकेतले प्रश्न असतात ते क्वेश्चन बँकमधून येत असतात. सो येणाऱ्या क्वेश्चन बँकमधून जे काही प्रश्न आहेत ते क्वेश्चन वाईज सर्व प्रश्न आणि त्याचे व्हिडिओ मी यावर अपलोड करत राहणार आहे. सो तुम्हाला ते लिंक वेळेवर मिळेल नाही मिळेल त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि येणारे सर्वच व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित वेळेवर अगदी लक्षपूर्वक पहा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये कुठलीही अडचण येणार नाही. Thank you so much. Thank you. Thank you for watching.